साईबाबांच्या शिर्डीत विठ्ठल भक्तीचा गजर दिसून आला असून आषाढी एकादशीच्या निमित्तानं साईबाबांना तुळशी माळेचा शृंगार तर भाविकांना 13 टन खिचडीचा महाप्रसाद देण्यात आला. पंढरपूरप्रमाणे साईबाबांच्या शिर्डीतही आषाढी एकादशीचा उत्साह बघायला मिळतोय. शिर्डी माझे पंढरपूर म्हणत हजारो साईभक्त दर्शनासाठी शिर्डीत दाखल झालेत. साईबाबांचं मंदिर हे आकर्षक फुलांनी सजलं असून साईबाबांना कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह तुळशीपत्राची माळ घालण्यात आली आहे. शिर्डी माझं पंढरपूर म्हणत हजारो साईभक्त शिर्डीत साई समाधीच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. कर्नाटक येथील साईभक्त एस प्रकाश यांच्या देणगीतून मंदिर आणि परिसराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. साईबाबांना कोट्यवधी रुपयांच्या आभूषणांसह तुळशीपत्राची माळ घालण्यात आली. विठ्ठलाची प्रतिमा साईबाबांच्या समाधीवर ठेवण्यात आली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं दर्शनास येणाऱ्या हजारो भाविकांना प्रसादालयामध्ये साबुदाणा खिचडीचा महाप्रसादही बनवण्यात आला आहे. हा खिचडीचा महाप्रसाद बनवण्यासाठी 5000 किलो साबुदाणा, 4000 किलो शेंगदाणे, 2500 किलो बटाटे, 750 किलो शेंगदाणा तेल आणि 1500 किलो इतर साहित्य वापरून महाखिचडीचा महाप्रसाद बनवण्यात आला आहे. शिर्डीसह पंचक्रोशीतील स्थानिक भाविकही आवर्जून या प्रसादरूपी खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी दरवर्षी येत असतात. आषाढी एकादशीनिमित्त साईबाबा संस्थाननं साई दर्शनाचं उत्तम नियोजन केलं असून खिचडीचा महाप्रसाद देखील उत्तम पद्धतीचा बनवण्यात आला असल्याची प्रतिक्रिया साई भक्तांनी दिली आहे.
काय आहे, तुम्ही कुठून आले आहात?
आज का माझं नाव बाबासाहेब देशमुख. आज आम्ही याच्याहून आलो पंढरपूरहून.
बरं, शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेतलं, कसं वाटलं?
हा, सकाळीच दर्शन घेतलं, स्नान करून दर्शन घेतलं.
एकदम छान वाटलं.
हा, एकदम छान.
आता
लाईनमध्ये घेतलं.
आता भोजनालयामध्ये प्रसाद घेताय, काय प्रसाद आहे नेमकं?
आज एकादशीच्या निमित्ताने साबुदाणा आमटी, चांगला प्रसाद.
कसं वाटतंय साई दरबार?
एकदम छान आहे.
प्रसादाची सोय कशी, जेवणाची सोय कशी?
एकदम उत्तम आहे.
आषाढी एकादशी निमित्त साई मंदिरामध्ये खिचडीचा प्रसाद ठेवण्यात आला आहे, काय सांगाल?
आज साबुदाण्याचा प्रसाद ठेवण्यात आला ना, साबुदाण्याचा प्रसाद आहे, शेंगदाण्याची आमटी.
कसं आहे?
एकदम छान.
काय नाव आहे तुमचं, कुठून आले आहात तुम्ही?
आम्ही बाळासाहेब आघाडी, संभाजीनगर, कन्नड तालुक्यात आहे.
साई दरबारी आले आहात, पंढरपूरला जाऊन आले का तुम्ही?
पंढरपूर आलो, पंढरपूर आळंदी देहून इकडं आलो.
सकाळी दर्शन घेतलं का साईबाबांचं?
सकाळी आंघोळ बिंघोळ करून रांगेमध्ये दर्शन घेतलं.
काय वाटतं आता जेवण करताय तुम्ही, प्रसाद घेताय?
हा, आता एकादशी उपवासाचा प्रसाद घेऊन आलो. चांगला आहे, उत्तम प्रसाद आहे.
काय आहे प्रसादामध्ये?
प्रसाद म्हणजे साबुदाणा खिचडी आहे, आमटी आहे शेंगदाण्याची.
कसा आहे प्रसाद?
प्रसाद एकदम उत्तम आहे, चांगला, छान आहे.
येस 9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.